एकोणीसशे छप्पनला चौदा ऑक्टोबर बौद्ध धर्म स्वीकारला चंद्रमणी महाथेरो यांच्या हस्ते. नागपूरला आर पी आयची स्थापना, All India Republican Party of इंडियाची घोषणा. अठरा एकोणीसशे अठ्ठावन्नला शिवराज मद्रास येथे शिवराज मद्रास येथे. एकोणीसशे छप्पनला सहा डिसेंबर दिल्ली मृत्यूला मृत्यू झाला आणि एकोणीसशे छप्पनला सात डिसेंबर मुंबई चौदा दादरला चैत्यभूमी येथे. भारतात भारतभूषण प्रिंटिंग प्रेस. एकोणीसशे नव्वदला भारतरत्न ग्रंथ Riddles in Hinduism, Who Were the Shudras, Untouchables, Thoughts of Pakistan, Caste in India, Buddha and His Dhamma मृत्यूनंतर प्रकाशित आणि वृत्तपत्र समता, बहिष्कृत भारत. एकोणीसशे सत्तावीसला मूकनायक आणि जनता. विष्णुशास्त्री चिपळूणकर अठराशे चोवीस ते अठराशे सत्तर, पुणे. बृहस्पती वेद वृत्तपत्र, मराठा शलभपत्र संपादक, ग्रंथसंपदा, मेघदूत मराठी, रसलेस भाषांतर, रिकेट रिकेट्स मराठी पहिले.